नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री म्हणजे तेजश्री प्रधान. तेजश्रीने आजवर अनेक मालिका, सिनेमा आणि नाटकांमध्ये काम केले आहे. पण सध्या ही अभिनेत्री ब्रेक टाइम एन्जॉय करत आहे. काही महिन्यांपूर्वीच तेजश्रीने प्रेमाची गोष्ट ही स्टार प्रवाहवरील मालिका सोडली. तेजश्रीने अचानक मालिका सोडल्यामुळे चाहते प्रचंड नाराज झाले. तर आता तेजश्री पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तेजश्रीने तिच्या आगामी प्रोजेक्टबद्दल माहिती दिली आहे. पुन्हा एकदा नव्याने. माणसांची श्रीमंती आपल्या आयुष्यात फार गरजेची असते आणि सरत्या प्रत्येक वर्षासोबत मी अधिकाधिक श्रीमंत होते याची ग्वाही तुमच्या शुभेच्छांमधून करून दिलीत, यासाठी मनपूर्वक आभार. लवकरच तेजश्रीने नवीन सिनेमे रिलीज होणार असल्याची चर्चा मिळाली आहे. याची हिंट तिने #तदेवलग्नम सिनेमाच्या प्रमोशन दरम्यान दिलेल्या मुलाखतीमध्ये दिली होती. याशिवाय तिचे चाहते तिला नवीन नाटकात बघण्यासाठी उत्सुक आहे. बराच काळ तेजश्रीने कोणत्याही नव्या नाटकात काम केलं नाहीये. तर मित्रांनो, तुम्ही तेजश्री प्रधान हिला पुन्हा टीव्हीवर पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.